नाही, जी कामं मी हाती घेतली आहेत ती जवळपास अडीच हजार कोटीची कामं आज मी सुरू केलेली आहेत. परंतु अर्थातच अडीच हजार कोटीमध्ये मी काय समाधानी नाही आणि समाधानी झालो तर मग ती अडचण व्हायची. एकंदरीत माझ्या मतदारसंघामध्ये रोजगाराची निर्मिती झाली पाहिजे, त्यासाठी mandangad तालुक्यामध्ये एक हजार एकरच्या जागेमध्ये नवीन एम I D C मी प्रस्तावित केलेली आहे आणि ही एम I D C पुढच्या काही दिवसातच मंजूर देखील होते की पुन्हा विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर या मंडणगडच्या एम I D सीला मंजुरी मिळेल. आणि जेव्हा मी कोकोकोलाचा प्रकल्प आणला त्यावेळेला सन्माननीय उदयजी सामंत साहेब असतील, मुख्यमंत्री eknathshinde साहेब असतील, रामदास भाई असतील, यांची मदत मी घेतलीच. परंतु हे एम I D C आणत असताना मला ती लोटे एम I D C म्हणजेच माझ्या मतदारसंघामध्ये न आणता मला दुसऱ्या मतदारसंघामध्ये आणावी लागली आणि ही खंत माझ्या मनामध्ये मनामध्ये तेव्हा तेव्हा तयार झाली. तेव्हा मी त्याच्या कामाला लागलो, पाठपुरावा मी चालू केला. तर ती एम I D C आणि एक हर्णे बंदर जे आपण करतोय त्यासाठी दोनशे एकवीस कोटीचा निधी मी मंजूर करून आणला आहे. ह्या दोनशे एकवीसच्या कोटीच्यामध्ये आपण आंतरराष्ट्रीय वाहतूक देखील हर्णे बंदरापर्यंत येईल अशी आपण तरतूद त्याच्या याच्यामध्ये आपण केलेली आहे. म्हणजे आंतरराष्ट्रीय क्रुझेस असतील किंवा यॉट असतील किंवा आंतरराष्ट्रीय प्रवासी बोटी असतील ह्या देखील हर्णे बंदरापर्यंत येतील अशी आपण सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. मला माझ्या dapoli मतदारसंघाला एक आंतरराष्ट्रीय स्वरूप प्राप्त करून द्यायचं आहे आणि त्याची पायाभरणी ही आता मी करतोय. तर त्यासाठी अनेक प्रकल्प आहेत, रस्ते, नळपाणी योजना, नळपाणी योजना, सभामंडप, सभामंदिरं ह्या तर मूलभूत सुविधा आहेतच, परंतु ह्या मूलभूत सुविधांच्या सोबत पर्यटनाच्या दृष्टीने माझा दा-, dapoli मतदारसंघ हा पुढे गेला पाहिजे. आज जवळपास एका dapoli तालुक्यामध्ये सात ते आठ लाख पर्यटक हे दरवर्षी येत आहेत. ह्या पर्यटकांना योग्य त्या सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजेत. ह्यासाठी ज्या ज्या अडचणी आहेत, हॉटेल मालकांच्या ज्या अडचणी आहेत त्यांना देखील आम्ही सामोरं जातोय, त्या देखील आम्ही प्रश्न सोडवायचे प्रयत्न करतोय. तर अशा अनेक प्रश्नांना घेऊन मी काम करतोय आणि मग पुढच्या टर्ममध्ये नक्कीच पर्यटन हे केंद्रबिंदू ठेवून dapoli मतदारसंघाला पुढे कसं घेऊन जातील असे माझे प्रयत्न असतील. होणार आहे गणेशोत्सवाच्या दरम्यान आणि ह्या सगळ्या राजकीय वातावरणामध्ये अनेक वाड्या आणि अनेक गावं ही शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत आणि विशेष म्हणजे विकास कामांच्या अपेक्षा ठेवून प्रवेश करतायत, कोणी वैयक्तिक फायद्यासाठी नाही. तर एखाद्या वाडीचा रस्ता, आता तुळशी धाऊलवाडी ही आमच्या विरोधी पक्षाकडे उबाठाकडे, त्या अगोदर राष्ट्रवादीकडे होती, त्यानंतर आता उबाठाकडे गेली होती. गेली जवळपास पंचवीस वर्ष चारशे मीटरचा रस्ता विरोधक करू शकले नाही, त्या अपेक्षेने आज ते आमच्या शिवसेनेमध्ये आले आणि तो रस्ता आम्ही त्यांना आज मंजूर करून दिला डोंगरी विकासमधनं. म्हणजे अशा विकास कामांची अपेक्षा ठेवून गाव आणि वाड्या आमच्याकडे शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत, नक्कीच त्यांचं स्वागत आहे. त्याच्यामुळे शिवसेनेची ताकद ही मतदारसंघामध्ये वाढलेली आहे आणि म्हणून येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही शिवसेना ह्या मतदारसंघामधून कमीत कमी पंचावन्न ते साठ हजाराच्या मताधिक्यातून आम्ही जिंकून येऊ, आमचा विश्वास आहे.